10 रुपयाला, 10 रुपयाला, सगळं 10 रुपयाला.
हा.
टिकला घ्या, टिकला घ्या, 10 रुपयाला, 10 रुपयाला. टिकला घ्या, टिकला घ्या, 10 रुपयाला, 10 रुपयाला, 10 रुपयाला, सर्व रुपयाला, 10 रुपयाला.
या ठिकाणी सर्व कर्मचारी या ठिकाणी शेंगा घेण्यात व्यस्त आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रणित धोंडगा हा इयत्ता चौथीचा मुलगा या ठिकाणी त्याचं कटलरीचं दुकान आहे. तो या ठिकाणी छान पद्धतीने आपलं कौशल्य या ठिकाणी दाखवून आपल्या वस्तू विकण्यास या ठिकाणी तो प्रयत्न करत आहे. छान प्रकारे या ठिकाणी कटलरीचं दुकान, बांगड्या वगैरे या ठिकाणी आहेत. छान प्रकारे या ठिकाणी पोंग्यांचा आस्वाद घेताना आपले सापटे सर, भोये सर आणि कोवरा सर या ठिकाणी दिसत आहेत. आपले भोये मॅडम सुद्धा या ठिकाणी बाजारात आलेले आहेत. छान प्रकारे हे मॅडम कंपनी इकडे दिसत आहे आणि छान या ठिकाणी बाजार या ठिकाणी घेत आहेत. ही द्राक्षे जवळजवळ संपलेली आहेत. संपली ना? या ठिकाणी द्राक्षे आणलेली होती, जवळजवळ ती संपलेली आहेत. दोनच वाटे या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत. या ठिकाणी वालाच्या शेंगा आहेत.
मस्त व्हिडिओ करा आपण.
या ठिकाणी भोये मॅडम यांनी गोराई म्हणून या ठिकाणी जे कंद आहे ते या ठिकाणी मॅडमनी खरेदी केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी अभिनंदन. छान प्रकारे गोळी मॅडम, भोये मॅडम यांनी कंद खरेदी केलेला आहे.